पशुसंवर्धन विभागाच्या वतीने दरवर्षी तोंडखुरी आणि पायखुरीचे 2 शिबिर घेण्यात येतात. यावर्षी या शिबिराचे दुसऱ्या टप्प्यातील लसीकरणाचे आयोजन 10 नोव्हेंबर पासून करण्यात आले आहे. ग्रामीण भागात तोंडखुरी आणि पायखुरी हा रोग संसर्गजन्य असून तो गाय, बैल, म्हैस या जनावरांमध्ये प्रामुख्याने आढळतो. त्यामुळे जिल्ह्यातील पशुपालकांनी जनावरांचे लसीकरण करून घेण्याचे आवाहन जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाने केले आहे. तोंडखुरी आणि पायखुरी हा आजार संसर्गजन्य असल्यामुळे केव्हाही यामुळे जनावरे बाधित होऊ शकतात. याकरिता प्रतिबंधात्मक उपाय म्हणून सदर लसीकरण करण्यात येत आहे. राष्ट्रीय पशुरोग निर्मूलन अभियानाअंतर्गत राबविण्यात येत असलेल्या या मोहिमेमध्ये 6 लक्ष जनावरांच्या लसीकरणाचे उद्दिष्ट आहे. वेळेवर लसीकरण न केल्यास शेतीची तसेच दुधाळू जनावरे निकामी होतात. परिणामी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. त्यालाच प्रतिबंध म्हणून लसीकरण करण्यात येत आहे. ग्रामीण भागातील पशुपालकांनी लसीकरण करून घ्यावे असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर पुरुषोत्तम सोळंखे यांनी केले आहे.
अमरावती जिल्ह्यामध्ये 14 तालुके असून या सर्व तालुक्यांचं पशुधन हे 5,94,594 हे आहे 19व्या पशुगणनेनुसार. 10 नोव्हेंबर 2021पासून जिल्ह्यात FMD म्हणजे तोंडखुरी पायखुरी लसीकरण चालू झालेले असून आतापर्यंत 20 ते 25 टक्केपर्यंत लसीकरण पूर्ण झालेले आहे. जिल्ह्यात काही दवाखान्यांना रिक्त आहेत, त्या ठिकाणी पशुसंवर्धन विभागाने आपले पशुसेवक यांच्यामार्फत लसीकरण करून राहिलेले आहे. जिल्ह्यातील पशु ज्यांच्याकडे पशु आहेत शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपल्या पशूंना लसीकरण करून घ्यावे, जेणेकरून पशूंना FMD म्हणजेच तोंडखुरी पायखुरी हे ची लागण होणार नाही व त्यांचे आर्थिक नुकसान होणार नाही.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.